आदिवासी कलाकार फाऊंडेशन तर्फे युट्यूब कलाकारांच्या क्रिकेट मॅच पुन्हा एकदा बघायला मिळणार आहे. मनोरच्या ग्राउंडवर पुन्हा एकदा या युट्यूब कलाकारांच्या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. ही स्पर्धा 21 फेब्रुवारी ते 23 फेब्रुवारी 2025 या कालावधीमध्ये मनोरच्या मैदानावर होणार आहे. या स्पर्धेत एकूण आठ संघ खेळणार आहेत. पालघर जिल्ह्यातील सर्व युट्यूब कलाकार तर काही नाशिक जिल्ह्यातील सुद्धा कलाकार या स्पर्धेत उपस्थित असणार आहे, म्हणजेच क्रिकेट खेळणार आहे. विशेष म्हणजे फायनलच्या दिवशी म्हणजे 23 तारखेला युट्यूब कलाकार असलेल्या मुलींची सुद्धा एक मॅच होणार आहे. त्यामुळे या क्रिकेट स्पर्धेतील उत्साह अजून वाढणार आहे. तर हे सर्वच कलाकार सुंदर गाणी आणि इतर माध्यमांद्वारे, नाटकांद्वारे आतापर्यंत नागरिकांचे मनोरंजन करत असतात. मात्र आता पुन्हा एकदा क्रिकेटच्या मैदानावर उतरून ते आपले कौशल्य पणाला लावणार आहेत. क्रिकेट, कलाकार आणि मस्ती धमाल अशी अनोखी मेजवानी या स्पर्धेद्वारे पुन्हा एकदा अनुभवायला मिळणार आहे. आदिवासी कलाकार फाऊंडेशन तर्फे युट्यूब कलाकारांची ही क्रिकेट स्पर्धा 21 फेब्रुवारी ते 23 फेब्रुवारी या कालावधीमध्ये मनोरच्या हातनदीजवळील मैदानावर होणार आहे. हे सर्व सामने दिवसा होणार आहे. तर या स्पर्धेत पालघर जिल्ह्यातील आमदार तसेच नेते मंडळी यांची उपस्थिती असण्याची शक्यता आहे. जिल्ह्यातील या युट्यूब कलाकारांना प्रोत्साहन देण्यासाठी कदाचित ते आपली हजेरी लावू शकतात. मात्र मला हेच सांगायचं आहे की आपल्या पालघर सारख्या ग्रामीण भागात सुद्धा एक एक असे हे सर्वसामान्य कुटुंबातील आदिवासी कलाकार आहे की त्यांची कला व कौशल्य खरोखरच वाखाणण्याजोगे आहे. त्यामुळे आपल्या मेहनतीने गाणी तयार करून ते प्रेक्षकांच्या भेटीस आणून दर्शकांचे, लोकांचे मनोरंजन करणाऱ्या अशा कलाकारांचा सन्मान होणे तर गरजेचंच आहे. मात्र त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी जिल्ह्यातील आमदारांनी त्यांच्या क्रिकेट स्पर्धेत आपली उपस्थिती दर्शवलीच पाहिजे.